नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात ना बऱ्याच वेळी आपल्याला भाजी चपाती करायचा कंटाळा येतो, त्यावेळी एकच रेसिपी काय बनवायची हा बऱ्याचदा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी आजची रेसिपी घेऊन आले. तर आज आपण हा दुधी भोपळ्यापासून एक मस्त आणि वेगळी रेसिपी करतोय. चला सुरुवात करू. तर इथं बघा, आता मी एक दुधी भोपळा घेतला होता. बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही, पण दुधी भोपळ्याचे भरपूर चांगले गुणधर्म आहेत. तो आपल्या हृदयासाठी आणि संपूर्ण शरीरासाठी देखील खूप चांगला आहे. त्यामुळे त्याचा आहारात समावेश असणं खूपच गरजेचं आहे. त्यामुळे मी बऱ्याच वेळा अशा वेगवेगळ्या रेसिपी करते, कारण मला देखील दुधी भोपळ्याची भाजी अजिबात आवडत नाही. म्हणून माझी आई नेहमी मला अशा पद्धतीची रेसिपी करून देते, जी मी अगदी आवडीनं खाते. दुधी भोपळा बघा कट करून घेतला. अर्धा दुधी भोपळा थोडासा फॉईल पेपर लावून आपण असाच फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस टिकवू शकतो. त्यातला अर्धा दुधी भोपळा घेतला, त्याच्यावरची जी साल आहे ती साल मी साल काढीनं काढून घेतली. त्यानंतर अशा पद्धतीनं खिसणीवरती खिसून घेणार आहोत. आजची रेसिपी मी 2 लोकांसाठी बनवते, त्यामुळं मी अर्धा दुधी भोपळा घेतला. तुम्ही जास्त लोकांसाठी बनवणार असाल तुम्ही पूर्ण दुधी भोपळा पण घेऊ शकता. आता हा संपूर्ण अशा पद्धतीनं खिसणीनं खिसून घ्यायचा. हा खिसून घेतल्यामुळे बऱ्याच जणांना ओळखतही नाही की ह्याच्यामध्ये दुधी भोपळा वापरलाय. अगदी मस्तपैकी असा खीस पडलेला आहे. संपूर्ण दुधी भोपळा खिसून घेऊ. त्यानंतर एक वाटण बनवू. एका दगडी खलबत्त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, थोडासा ओवा घातलं आणि हे सगळं जे वाटण आहे ते थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं. मला स्वतःला दगडी खलबत्त्यामध्ये वाटलेलं वाटण खूप आवडतं. माझी आई आणि आजी नेहमी म्हणतात की मिक्सरमधल्या वाटणाला जेवढी चव नाही तेवढ्या ह्या दगडी खलबत्त्यामध्ये वाटलेल्या प्रत्येक वाटणाला खूप चव असते आणि माझ्याकडे तो अनायसा आहे, त्यामुळे मी प्रत्येक वाटण अशा पद्धतीने वाटून घेत असते. आता हे वाटलेलं वाटण आता आपण खिसून घेतलेल्या दुधी भोपळ्यामध्ये टाकलं, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्याबरोबरच 1 वाटी इतकं मी ज्वारीचं पीठ टाकलं. त्यानंतर अर्धी वाटी मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकलं. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर ही रेसिपी थोडी कुरकुरीत हवी असेल तुम्ही ह्याच्यामध्ये 2 किंवा 3 चमचे तांदळाचं पीठ पण वापरू शकता किंवा त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये जो कांदा वापरला तो बारीक चिरलेला असावा. हे सगळे जिन्नस मिक्स करताना बघा थोडंसं पाणी सुटतं, कारण दुधी भोपळा खिसून घेतलाय त्यामध्ये बऱ्यापैकी ओलसरपणा असतो. त्यामुळे सुरुवातीला मी पाणी न घालता अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेते. ह्यामध्ये कोणतेही फॅन्सी मसाले किंवा वेगळे पदार्थ जात नाहीत, त्यामुळे ही रेसिपी ना अगदी साधी सिंपल आहे, तरी मात्र चवीला भन्नाट लागते. थोडंसं बघा आता पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक चांगलासा गोळा मळून घेते. ज्वारीचं पीठ आहे, त्याबरोबर डाळीचं पीठ ह्याला बाइंडिंगला घातले, त्यामुळे इथं गरम पाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त एक लक्षात ठेवा, जेव्हा गोळा मळतो तेव्हा तो थोडा घट्टसर असावा, फार मऊ नसावा. त्यामुळे ही रेसिपी ना बनायला पण खूप सुंदर बनते. कोणत्याही भाजी किंवा चटणीची गरज नसल्यामुळे बऱ्याचदा मी ही रेसिपी बनवून खाते. मस्तपैकी गोळा बघा छानपैकी असा मळून तयार झाला. आता ह्यातला एक छोटासा गोळा येतो, तो गोळा आपण साईडला करून घेऊयात. तुम्हाला कशी रेसिपी मोठी जाड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याचा गोळा घेऊ शकता.
आजची रेसिपी आपण नॉनस्टिक तव्यामध्ये बनवतोय. बऱ्याच जणांनी कमेंट केलं की ताई तुझा तवा कोणत्या कंपनीचा आहे, तर हा अगारो ह्या कंपनीचा आहे. ह्याचा जो बेस आहे तो ग्रॅनाइटपासून बनला आहे, त्यामुळे ह्याला कोणतेही पदार्थ अजिबात चिकटत नाहीत आणि तवा जो आहे याला चांगली ग्रीप पण दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की घावन असू देत किंवा अशा पद्धतीच्या बऱ्याच रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर त्याची लिंक खाली दिली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा लगेचच ऑर्डर देखील करू शकता. तर आता हा तवा घेतला, त्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं याच्यावरती. साधारणपणे आपण पाव चमचा तेल टाकतो आणि ब्रशने संपूर्ण तेल पसरवून घ्यायचं. याच्यावरती आता आपण थोडे तीळ घालूयात. तिळामुळे ही रेसिपी ना दिसायला पण खूप छान आणि सुंदर दिसते. आता जो गोळा आपण करून घेतला तर तो गोळा मध्यभागी ठेवायचा आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला जमेल तितकं असं हे पातळ असं आपण थालीपीठ थापून घ्यायचं. मी तुम्हाला ह्या आधी ना लाटून दाखवल्यात किंवा थापूनही दाखवल्यात किंवा मग एखाद्या आपण ओल्या कापडावर पण हे थापलेले थालीपीठ बघितले आहेत. पण हे तव्याला डायरेक्ट थापल्यामुळे काय होतं, जी मधली प्रोसेस आहे ना ती स्किप होते आणि त्यामुळे ही रेसिपी पटकन बनते. कोणतीही झंझट नाही आहे, कोणतेही ओलं कापड किंवा कोणत्याही थापायला परात वगैरे लागत नाही. पटकन तव्यावरती थापायचं, जितकं पातळ हवं तितकं थापून घेऊ शकतो. मी बऱ्याच वेळा असं करते, दोन तवे असतील ना दोन्ही तव्याला लावून ठेवायचं, म्हणजे पटापट ही रेसिपी बनते. पण छान असं पातळ पसरून घेतलं तर मध्यभागी बघा पाण्याचा हात घेऊन अशा पद्धतीने 3 ते 4 असे होल करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं मस्त आतपर्यंत असं खरपूस हे भाजलं जातं. आता छानपैकी थालीपीठ थापून तयार झाले. तवा गॅसवरती ठेवायचा आणि गॅस मध्यम करून ना मस्तपैकी हे थालीपीठ चांगलं शेकून घ्यायचं. आता वरती जे आपण जे होल्स तयार करून घेतले त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, ज्यामुळे मस्तपैकी तांबूसचा कलर येतो. ह्याच्यावरती झाकण ठेवल्यामुळं काय होतं, पटकन हे थालीपीठ मस्तपैकी शिजतं देखील. अगदी थालीपीठ करण्याची पद्धत खूप सोपी आहे. ही अशा थालीपीठ ना माझी मावशी करते, तव्याला थापते डायरेक्ट, त्यामुळे मला ही पद्धत खूप आवडली आणि म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. त्यासोबत दुधी भोपळा हेल्दी आहे, तो नेहमी खाल्लाच पाहिजे. भाजी आवडत नसेल तर आपण वेगळे पदार्थ करण्यापेक्षा ना कमी तेलामधला हा मस्त हेल्दी नाश्ता करू शकतो. आणि उन्हाळ्यात आपल्याला काही जास्त खावंसंही वाटत नाही. हेल्दी खायचं असेल ना तर नक्की हा ऑप्शन तुमच्यासाठी खास आहे, एकदा नक्की बनवून बघा. छानपैकी आता बघा मस्तपैकी छान तांबूस रंग आलाय तर पलटून घेऊयात आणि दोन्ही बाजूनं मस्तपैकी तेल तूप कशापैकी तुम्ही टाकून मस्तपैकी खरपूस असं भाजून घेऊ शकता. अगदी पातळ थापलं जातं, कोणत्याही चटणीची भाजीची गरज नाही, हे मी तुम्हाला आधीच सांगितले. आता हे मस्तपैकी थालीपीठ काढून घेऊयात. हे गरमागरम थालीपीठ ना आज मी दह्यासोबत सर्व करते, हे नुसतं पण खूप छान लागतं. आता आणखीन असेच थालीपीठ थापून घ्यायची. गॅस बंद करून घेतला, तवा थोडासा कोमट करून घ्यायचा, तेल लावायचं, थोडेसे तीळ टाकायचे आणि त्यानंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे गोळा टाकायचा. हाताला पाणी लावून छानपैकी मस्तपैकी थापून घ्यायचे आणि असे भन्नाट थालीपीठ नक्की बनवायचं जे कोणालाही कळणार नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनला, सकाळच्या नाश्त्याला किंवा उन्हाळ्यात काहीतरी हलकं खावंसं वाटेल त्यावेळी संध्याकाळी देखील ही रेसिपी मस्तपैकी करू शकता. खूप छान चविष्ट होते. ज्यांना दुधी भोपळा आवडतो त्यांच्यासाठी तर नक्की बनवून द्या. तुम्हाला माझी आजची ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मात्र माझ्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा छान रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.